सो हाय फ्रेंड्स, आम्ही आता गुड मॉर्निंग. आम्ही आता सिद्धी गेस्ट हाऊसपासनं आता पुन्हा आता फिरायला निघालेलो आहोत. म्हणजे आता युजली <coughs> एक दिवस आमचा जो स्टे असतो इकडे तो सिद्धी गेस्ट हाऊसपासनं जे आजूबाजूचे आपले जे कुलदैवत असतात, कुलदेवता असतात, ते आम्ही आता फिरायला निघालो. म्हणजे इथून आता झारापी, तेंडोली, then Ravalnath, Kameshwar आणि आहेत बरंच काही काय आहे. यावेळेला तर स्पेशली आमच्या कुलदेवतांच्या व्यतिरिक्त म्हणजे आजीचे पण आहेत कुलदैवत, सातेरी आई म्हणून आहे एक सुंदर असं सातेरी आईचं एक छान असं टेम्पल आहे, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि त्या व्यतिरिक्त पण आजूबाजूची कुठली पाहण्यासारखी आपली ठिकाणं वगैरे आहेत ती यावेळेला मी आजच्या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. सो मस्त डिटेलमध्ये अगेन आपला आजचा व्हिडिओ होणार आहे फ्रेंड्स, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमचे अजून जर काही कमेंट्स असतील तर मला ते पण प्लीज सांगा, because या व्यतिरिक्त पण मी जशी कोकणातली आता ट्रिप करीन ना तर आजूबाजूची ठिकाणंसुद्धा मी डिटेलमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. तर तुम्ही मला कमेंट्स पण करा, लाईक पण करा. आणि जसा मागच्या कोकणातल्या व्हिडिओना छान असा प्रतिसाद दिला तसा या व्हिडिओलासुद्धा द्या. चला आता आम्ही आलेलो आहोत रवळनाथ मंदिरच्या इथे आणि आम्ही जिथे सिद्धी गेस्ट हाऊसला राहतोय तिथून हे मंदिर हार्डली 15 मिनिटावरती आहे. बघा हा असा रस्ता आणि या डायरेक्शनपासून आपण इथे आलो तर छानपैकी असं रवळनाथचं सुंदर असं तुम्हाला इथे मंदिर दिसतंय. ते आजूबाजूच्या परिसरात पण बाकीचे पण खूप छान छान असे मंदिरं आहेत जे मला दाखवते. आमचं रवळनाथचं इथलं कुठलं मंदिर आहे ते. त्याच्या आजूबाजूला पुढे जशी शाळा पण आहे. छान असं मस्त मंदिर आहे. वा, कोकणात येण्याचा सगळ्यात एक मस्त असा फायदा काय असतो, इथे इथं स्वच्छ वातावरण असतं, अजिबात पोल्युशन वगैरे काही नाही, आजूबाजूला असा कुठल्याही कंपन्या वगैरे काही नसतात आणि असं छानपैकी असं मस्त वातावरणामध्ये असं एन्जॉय करता येतं. म्हणजे खरं तर <laughs> ही खरं तर एक मस्त छान अशी पर्वणी असते आम्हाला की यायचं कोकणात, थोडे दिवस मस्त राहायचं, खायचं प्यायचं मच्छी बिच्छी आणि मग सुटायचं पुन्हा आपल्या मुंबईतल्या घरी. छान असं मंदिर आहे बघा. असं पण आता आलो आहे. छान असं मस्त मंदिर बघा, आजूबाजूचं मंदिर आणि शांत असा परिसर. मी मागच्या वेळेला आलेले ना त्यावेळेला इथे अशी शाळा भरली होती, मला वाटतं आज आहेत. हां बघा समोर दिसते ही बघा, ही अशी शाळा आहे इथे एक त्यांची. आणि आपण आता जरा मंदिरामध्ये प्रवेश करूया. हे बघा, श्रीदेव रवळनाथ जे आहेत प्रसन्न. बघा छान वाटतं की नाही. आपण मंदिरामध्ये आता छानपैकी प्रवेश करतोय.
सुंदर असं मंदिर. आमचा देव, आमचा देव बाप्पा.
मग कोण? मग हे कोण?
हा देव रवळनाथ देव आपला.
कुलदेव.
आई, तू काय काय आणलंयस आपल्या देवासाठी? काय आणलंयस देवा?
हे कुलदेव. स्वामी समर्थ.
काय आणलंयस आपल्या देवासाठी?
हे
धोतर पापड
धोतर.
आणि उपरणं.
धोतर आणि हे उपरणं.
ओके, सो माझ्या आईने असं आमच्या देवासाठी धोतर आणि हे असं उपरणं आणलेलं आहे. आता गुरुजी आता छानपैकी
आम्ही आणलंय ते हे कराल का?
काय
आम्ही आणलंय.
धोतर आणि उपरणं आणलं हो, ते घाला.
हो आधी ठेवतो आणि मग तुम्ही हे करा.
आम्ही आणलंय.
ठेवून आलो.
नीट घेतो.
उपरणं आणि हे काढा, हे काढा वरचं.
हो.
आमचा देव बाप्पा.
कुंकू लावून
नाही.
नाही.
कुंकू कुठे?
तिकडे.
अच्छा.
नारळ
हां,
पैसा
आणखी काय ठेवत आहे?
असं लागले ना. पाच आहे.
देवा ना.
एक मिनिट हा.
हां, भेटतो साव.
हो.
देवा रवळनाथा.
बाबा बालबाल पंचायत प्रभू पाटकर आज तुझ्याकडे भावाने कुटुंब सुपरिवार भेटी घेऊन आज तुझ्या आपली सेवा चाकरी केल्या जोडून ठेवल्या भरला पण ठेवलेला असा दयेक स्वामी अत्यंत साधा शब्दाकडे संध्या रोजगार मोठे कुटुंबाकडे मुलाबाळाकडे मुलांच्या शिक्षणाकडे तब्येतीकडे व्यवसायाकडे नोकरीला रक्षण कर.
काय टोपी घालते?
काही करणार करतो दयेचा माता व्हायला तुला जरी असला तरी आज तू रवळनाथ मेळेकरा मर्यादे व मर्यादे सुख प्राप्त सुख समाधान धंद्या उद्योगाकडे घर करून रक्षण करा आर्यचन दूर करा केले मान करून सुखी राखण
होय महाराजा.
होय महाराजा.
श्री देवा रवळनाथ
अंगाकडे घेते. हा.
हो हो.
घातली गेली तिकडे. हे माऊलीला साडी घातली गेली आणि रवळनाथाला हे झालं.
आणणार.
हा, काय म्हणते?
हा.
ओम नमः शिवाय. तुझ्याकडे भावने सहकुटुंब सपरिवार भेटी घेऊन तुझी आपली सेवा चाकरी त्यांनी केलेली आहे तो मान्य करून आज त्यांच्या धंद्या उद्योगाकडे, घर कुटुंबाकडे, मुलाबाळाकडे, मुलांच्या तब्येती, शिक्षणाकडे, व्यवसायाकडे, नोकरी धंद्याकडे, घर कुटुंब रक्षण कर. काही त्यांच्या पाठी गोट्यानुसार करणा करतो महिमांचा रूढी पंचगव्य जातका निंदा नादस्की अपसस्त गोत्र पाहुणापैकी इष्टमित्र बाहेरचे बाहेरचे देवते करशील जरी का असला तरी तो वारा पाणी करून त्यांना सुख प्राप्त, सुख समाधान, सुख शांतता लाभो. आज त्यांच्या धंद्या उद्योगाकडे, घर कुटुंब व्यवसायाकडे तब्येत रक्षण करा. काही अडीअडचणी दूर करा. मनोकामना मनेच्या पूर्ण न असल्या फुलांना केली चाकरी मान करून सुखी राखा करा. व्यवस्थित दर्शन घेऊन जय श्री स्वामी समर्थ. आयुष्यमान करा, सुखी राखा, क्लीन.
आम्ही आमच्या माऊलीचं दर्शन घेऊन आता पुढे निघालेलो आहोत आणि आता हा जो रस्ता आहे तो म्हापणात जाणार आहे. इकडे बघ, ये. मांजरी खूप आहे तिथे, सगळीकडेच असतात म्हणा. चल येते का? आम्ही आता इथून सातेरी आमची देवी, माझ्या आजीची देवी आहे ही. सो आजीची देतली. इथलं ना मंदिर तुम्हाला मला स्पेशली दाखवायचं आहे तुम्हाला. खूप सुंदर असं इथलं मंदिर आहे, म्हापणामधलं मंदिर आहे हे. आणि मंदिर बघायला तर काय आहे तुम्हाला दाखवते. काय छान असं प्रसन्न असं वातावरण अगेन इथल्या मंदिरामध्ये असतं. सो आपलं सातेरी आईचं मंदिर मी तुम्हाला आता दाखवते. बघा असं छान छान इथे हे भावई देवी प्रसन्न, हे भावई मातेचं मंदिर आहे. ते असा रस्ता आहे म्हापणात जाणारा हा जो रस्ता, म्हापणात जाणाऱ्या रस्त्यावरनं तुम्ही आता इथे छानपैकी असे दर्शनाला येऊ शकता. सो देवी सातेरी प्रसन्न हे म्हापणामधलं असलेलं प्रसिद्ध देवी आई मंदिर, जे आपण आता दर्शन छानपैकी घेणार आहोत. सुंदर असं दर्शन होतं इथे आलात की तुम्हाला मी दाखवते मंदिर. प्रसन्न वातावरण आणि सगळ्यांचं माझ्या आजीचं मंदिर, माझ्या छान असं मंदिर आपण पाहूया. मंदिराचं प्रवेशद्वार हे बघा, छान अशी कोकणातली मंदिरं बाकी बाबा फार सुंदर.
आईच्या आईचं म्हणा.
हो तेच सांगते, माझ्या आईच्या आईचं मंदिर आहे, माझ्या लाडक्या माझ्या आजीचं मंदिर आहे.
आईच्या आई. ठीक आहे भाऊजी, अगरबत्ती.
छान असं मंदिर <laughs> वारुळामध्ये असलेलं.
रश्मी नारळ घेतला?
हो.
अरे शांतादुर्गाला का नको?
आम्ही असे दरवर्षी छानपैकी ओटी भरतो.
सविता वाढणार. अरे तुझ्यासाठी तुझ्या तू घेतली ना दोन, एक शांतादुर्गा मातेला आणि एक ह्याला घेतला ना.
थांब प्रश्न एक
सविता, हे टोपा दे इकडे.
ते नंतर ठेवणार आहे.
थांब थांब मामा,
थांब जरा, तुझ्या आधी ती आपली ओटी भरून दे.
आईला फुल पडलं. आई आजीचं लक्ष आहे ग बाई, बरोबर आजीला कळलं बघ.
तू शूटिंग केलं ना?
हो आजीला लक्ष आहे बघ किती.
आलं.
ठेव ते पैसे.
नाव सांगा.
रवींद्र पाटकर.
माझं रश्मी पाटकर.
ही गे माते समर्थनी तू आदिशप्रमाणे तू आजोळची देवी असं रवींद्र पाटकर. आज लेकरांनी तुझ्या दरबारीचं वैतानी येऊन तुझी सेवा केलेली असता, खाणानाळानं उटी भरलेली असा देवी तू पूर्ण दया राखवली स्वामी होईल. घरची देवता घरचो आकार मोफत निर्वशीतळा तो ब्राह्मण पूर्व मना तो स्वामी जाऊ होय. खवणेश्वरा रुक्मिणी चळ कृपा जळकरा तो स्वामी जाऊ होय. भावईपुरी भावई आकार असा भावईचं पूर्वज गाडीवज पर्वत दांडेकरा तो स्वामी जाऊ होय. आणि कुटुंबाच्या पाठीमागे काय अडचणी असली तरी देवी दूर करून नात्यांची गाव मर्यादा देवता असा तरी ती त्यांच्या पाठीशी राहील स्वामी जाऊ होई. रवळनाथ मेळेकर असा माऊली सकलेश्वरा तो पूर्ण दया राखवली स्वामी जाऊ आणि कुटुंबाक सुख शांती लाभून देऊन नोकरी धंद्याकडे आज 3 दिवस रागसावाशी मिळवून देऊन पोरग्यांच्या नोकरी धंद्याकडे सुख समाधान शांती लाभून देऊ शरासावाशी मिळवून दे. आनंद कर आणि आनंदान तुझी हात बांधून सेवा चाकरी करून घे माते स्वामी पाव माझी
अगरबत्ती तिकडे लाव ना.
होय इकडे इकडे.
थांब एक मिनिट. थांब थांब एक मिनिट, तिला ती बाहेर ओटी ठेवले.
ठेव ना, ठेव.
तू इथे ठेवू.
सो ही काय म्हापणातली शाळा आहे ना?
संदेश पण तिथेच, संदेश पण तिथे आहे.
मामाची आणि आजोबांची.
आणि कोणाची?
मामा आजोबांची.
आजोबांची आणि मामाची ही शाळा आहे.
अरे मग तू सांगतो तिथे जाऊन शूटिंग कर ना पुरं, तिथे जाऊन 2 मिनिटं.
वा वा वा, मस्त मस्त. तो ही आहे म्हापणातली आपली शाळा, आपली म्हणजे माझ्या मामाची आणि आजोबांची ही असलेली शाळा आहे. ओके, सो इकडे माझा मामा या शाळेमध्ये होता बघा. हे आपला म्हापणामध्ये जायचा रस्ता आणि आमचा इथे पाटाचं मंदिर आहे. आता तुम्हाला मी दाखवते. ह्या अशी मध्येच अशी अशी पायवाट जाते. सो आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला थोडासा गावचा पण हा दाखवते. सो इथे आमचं आहे कामेश्वर देव. ते असं थोडंसं पायी असं चालत चालत असं जावं लागतं इथून. छान असं आपलं कामेश्वर देवाचं असं छान असं सुंदर असं मंदिर आहे. तुम्हाला दाखवते बघा, अशी पायवाट आहे. सो तुम्हाला दाखवते या झाडावरती स्वयंभू अशी आपल्या गणपती बाप्पाची अशी मूर्ती म्हणजे आलेली आहे. स्वयंभू गणपती बाप्पा इथे आहे बघा.
हे आपले असे देवबाप्पा, कोकणामधले आपले देवबाप्पा सगळे.
चल.
बेलाचं झाड आहे हे.
ते एक वाहिलं तरी बस झालं देवा भक्तिभावाने.
बेलाची पानं आम्ही मंदिराला म्हणजे देवाला बाप्पाला असे आता वाहणार आहोत. हे कामेश्वर म्हणजे मी तुम्हाला म्हणते शंकराचं मंदिर आहे. कामेश्वर म्हणजे आपला शंकराचा आपला अवतार इथे.
नाही, याच्यावर नंदीवरती, नंदी पोचत तिकडे जाणार नाही ऋषी, याच्या हे बघ लोकांनी इथे पण ठेवतात ईश्वराचं ते <laughs> शिवजीना.
ठीक आहे.
हे आहे आपलं मंदिर कामेश्वर बाप्पाचं.
दे अगरबत्ती, अगरबत्ती दे.
सो हे आहे काळभैरवाचं मंदिर. सो कितीतरी वर्षापासूनची अशी इच्छा होती की कुडाळला आले की स्वामींचा घावनळेमध्ये असलेला हा मठ पाहायचा होता.
तसं तिकडे ठेवायचं बाबा इथे स्कॅनर काढत आपला इथे हातपाय धुवा.
आणि खरंच सांगते, गुरु माऊली स्वामी माऊली बरोबर अगदी भक्तांची आपली इच्छा असली की स्वामी खरोखर आपल्या भक्तांच्या सगळ्या इच्छा अशा प्रकारे पूर्ण करतात. आणि आज अगदी माझी इच्छा पूर्ण अशी झालेली आहे आणि मी आज घावनळेला आलेली आहे स्वामी समर्थांचा मठ इथे पाहायला. आणि खरंच खूप प्रसन्न मला पुन्हा एकदा वाटतं, मला काय माहिती नाही काय असं एक वेगळाच आनंद मिळतो. सो मठ पण थोडासा पाहूया, आजूबाजूचा थोडा परिसर पण पाहूया मस्तपैकी.